MURTIJAPUR येथील प्रहार जनशक्ती पक्ष MURTIJAPUR विधानसभा प्रमुख व समाजसेवक राजकुमार नाचणे यांच्या सामाजिक कार्याची दखल घेत संस्थापक तथा राष्ट्रीय अध्यक्ष दत्तात्रय कदम यांच्या आदेशानुसार सतरा नोव्हेंबर रोजी अकोला जिल्हाध्यक्ष नाजूक डांगे यांच्या संपर्कातून संत रविदास चर्मकार युवा फाउंडेशन व महासंघाच्या विदर्भ प्रदेश अध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. राजकुमार नाचणे यांच्या पत्नी MURTIJAPUR तालुक्यातील सिरसू जिल्हा परिषद सर्कलच्या सदस्या होत्या. तसेच राजकुमार नाचणे हे संत रविदास चर्मकार युवा फाउंडेशन व महासंघाकरिता गेल्या पंचवीस ते तीस वर्षापासून कार्य करीत आहेत. त्यांनी कधी चर्मकार संघाकडे व इतर कुठल्याही राजकीय पक्षाकडे स्वतःकरिता पदाची मागणी केली नाही. तसेच राजकुमार नाचणे यांनी दोन हजार एकोणवीस ची MURTIJAPUR विधानसभा निवडणूक प्रहार जनशक्ती पक्षातर्फे लढविली होती. सामाजिक कार्यामध्ये नाचणे हे नेहमीच अग्रेसर असतात. सध्या ते प्रहार जनशक्ती पक्षाचे विधानसभा प्रमुख म्हणून कार्य करीत असून त्यांच्या कार्याची दखल घेत त्यांची चर्मकार महासंघाच्या विदर्भ प्रदेश अध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. आपल्या निवडीचे श्रेय संस्थापक तथा राष्ट्रीय अध्यक्ष दत्तात्रय कदम, काशीराम डांगे, नरेंद्र वाडेकर, ज्ञानदेव कदम, वनिता पटेकर, देवप्पा शिंदे, दीपक खोपकर, श्रद्धा शिंदे, दत्ता शिंदे व संत रविदास चर्मकार युवा फाउंडेशन व महासंघाचे पदाधिकारी कार्यकर्त्यांना देत आहेत. सदरची माहिती नाचणे यांनी दिली आहे. संघटनेच्या अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल संघटनेचे पदाधिकारी व समाजातून त्यांचे अभिनंदन केले आहे. बाळासाहेब गणोरकर, विदर्भ न्यूज, MURTIJAPUR.